30 मे 2025 रोजी इतिहास घडला. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजेच NDAच्या 148व्या बॅचचा अंतिम पंख सोहळा पार पडला आणि या सोहळ्याने इतिहासाच्या पानांवर एक नवा अध्याय लिहिला. या बॅचमध्ये 300हून अधिक कॅडेट सहभागी झाले, पण विशेष लक्ष वेधून घेतलं ते 17 धाडसी महिला कॅडेट्सनी, ज्या आत्मविश्वासानं, शिस्तीनं आणि जिद्दीनं पुढे सज्ज झाल्या. तो क्षण पाहणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी होता. अंतिम पग हा जसा प्रशिक्षणाचा शेवटचा टप्पा असतो, तसाच तो नव्या जबाबदाऱ्या, नव्या आव्हानांची सुरुवात करणारा टप्पा असतो. या धाडशी महिला कॅडेट्सनी आजच्या काळात लष्करी सेवेत महिलांसाठी खुले झालेले नवोदित मार्ग अधोरेखित केले. NDA सारख्या त्रिसेवा प्रशिक्षण संस्थेतून त्यांची पदयात्रा केवळ त्यांच्या वैयक्तिक यशाची नव्हे, तर एक सामाजिक प्रगतीची सुरुवात ठरते. या महिला कॅडेट्सनी केवळ आपली स्वप्न साकार केली नाहीत, तर संपूर्ण समाजाला एक संदेश दिला की महिलांसाठी लष्करी क्षेत्रही आता खुलं आहे आणि त्या कुठल्याही आव्हानाला समोर जाण्यास तयार आहेत. चला तर मग या प्रेरणादायी प्रवासाचा मागोवा घेऊया. कुठून सुरुवात झाली, कोणत्या अडथळ्यातून मार्ग काढत त्यांनी हे यश मिळवलं आणि भविष्यात भारतीय सैन्यात महिलांची भूमिका कशी आकार घेत आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. NDA मध्ये महिला कॅडेट्सचा प्रवेश एक ऐतिहासिक पाऊल. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक महत्वाचा अंतरिम आदेश दिला, ज्यामुळे महिलांना राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजेच NDA व नौदल प्रबोधिनीच्या परीक्षांमध्ये बसण्याची संधी मिळाली. ही परीक्षा UPSC द्वारे घेतली जाते. कोर्टाने UPSC ला त्वरित सुधारित अधिसूचना प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले होते. हा निर्णय तात्पुरता असला तरी तो एक मोठं दार उघडणारा ठरला. 2022 पहिल्या महिला बॅचचा प्रवेश. जुलै ऑगस्ट 2022 मध्ये NDAच्या 148व्या बॅच मध्ये पहिल्यांदाच महिला कॅडेटचा प्रवेश झाला. NDA प्रशासनाने स्पष्ट केलं की प्रशिक्षण केंद्र म्हणून NDAचे उद्दिष्ट तेच राहतील, सक्षम लष्करी नेतृत्व निर्माण करणे, जे व्यावसायिक, नैतिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून सक्षम असेल. शैक्षणिक, ड्रिल, मैदानी प्रशिक्षण हे पूर्णपणे निरपेक्ष पद्धतीने होईल. मात्र पुरुष आणि स्त्रिया यांच्यातील शारीरिक फरक लक्षात घेत काही प्रमाणात शारीरिक प्रशिक्षणांमध्ये बदल करावे लागतील. महिलांचा लष्करी क्षेत्रातला प्रवास, ऐतिहासिक टप्पे पाहूया. महिलांचा भारतीय सशस्त्र दलातला प्रवेश ब्रिटिश काळापासून सुरू झाला. 1888 मध्ये मिलिटरी नर्सिंग सर्व्हिसची स्थापना झाली होती. स्वातंत्र्यानंतर 1958 मध्ये महिला डॉक्टरांना आर्मी मेडिकल कॉर्प्समध्ये नियमित नियुक्त्या मिळू लागल्या. मात्र आर्मी ऍक्ट 1950 अंतर्गत वैद्यकीय व नर्सिंग व्यतिरिक्त इतर लष्करी शाखांमध्ये महिलांना प्रवेश नव्हता. 1992 मध्ये एक मोठा टप्पा गाठला गेला. वुमेन स्पेशालिटी एंट्री स्कीम अंतर्गत महिलांना शॉर्ट सर्व्हिस कमिशन मध्ये शिक्षण, सिग्नल्स, इंटेलिजन्स, ऑर्डनन्स, कायदा अशा नॉन कॉम्बॅट शाखांमध्ये प्रवेश मिळाला. 2000 नंतर महिलांना परमनंट कमिशन मिळावे यासाठी सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झाल्या. 2008 मध्ये काही निवडक शाखांमध्ये महिलांना स्थायी नियुक्त्या मिळू लागल्या. मात्र 2022 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महिलांना 10 मुख्य शाखांमध्ये कमांड रॉलसह परमनंट कमिशन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. फायटर पायलट्स पासून ते NDA पर्यंत. 2015 मध्ये भारतीय हवाई दलाने महिलांसाठी फायटर पायलट ट्रेनिंग सुरू केली.
त्यानुसार 2016 मध्ये पहिल्या महिला फायटर पायलटची नेमणूक झाली. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने NDA मध्ये महिलांना प्रवेश देण्याचे आदेश दिले. त्यानंतर 2022 मध्ये पहिली महिला बॅच NDA मध्ये दाखल झाली. त्याच वर्षी अग्निवीर योजनेअंतर्गत मिलिटरी पोलीस कॉर्प्स मध्ये महिलांचा प्रवेश सुरू झाला. भविष्यातील दिशा. ऑक्टोबर 2021 मध्ये NDA मध्ये महिला कॅडेट्सच्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल MM नरवणे यांनी NDAच्या परेड दरम्यान स्पष्ट सांगितले, आजपासून 340 वर्षानंतर माझ्या जागी एखादी महिला अधिकारी उभी असेल हे मी सहजपणे पाहतो. त्यांनी NDA कॅडेट्सना उद्देशून सांगितले, महिला कॅडेट्सचे स्वागत, सन्मान समतेने, व्यावसायिकतेने करा. हीच भारतीय सैन्यांची ओळख आहे. अधिकारी आणि तज्ज्ञांचे मत. निवृत्त लेफ्टनंट जनरल DB Shekatkar यांचं मत आहे की महिला आजवर वैद्यकीय सेवांमध्ये लेफ्टनंट जनरल सारख्या उच्च पदांपर्यंत पोहोचल्या आहेत. त्यांच्यातील नेतृत्व गुण, शिस्त आणि व्यावसायिक कौशल्य हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. NDA मधून प्रशिक्षण घेणाऱ्या महिला कॅडेट्स निश्चितच भविष्याचं सक्षम लष्करी नेतृत्व घडवतील. NDA मधील कठोर आणि सर्वसमावेश प्रशिक्षणामुळे त्या दूरदृष्टी असलेल्या अधिकाऱ्यांमध्ये रूपांतरित होत आहेत. येत्या काळात महिला कमांड सेवा प्रमुख बनतील यात अजिबात शंका नाही. उत्कृष्टतेचा सन्मान. NDA मधील division cadet captain Shruti Daksha हिने BA शाखेमध्ये सर्वाधिक गुण मिळवले, तर cadet Lucky Kumar, battalion cadet captain Prince Kumar Singh Kushwaha आणि कॅडेट कॅप्टन उदयवीर सिंग नेगी यांनी अनुक्रमे विज्ञान, संगणक विज्ञान व अन्य शाखांमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. NDA मधील महिलांचा प्रवेश हा केवळ एका संस्थेतील बदल नाही, तो भारताच्या सामाजिक, लष्करी आणि वैचारिक बदलांचा आरंभ आहे. आजच्या या महिला कॅडेट्स उद्याच्या लष्कर प्रमुख बनतील. त्यांचा हा प्रवास प्रेरणादायीच नाही तर क्रांतिकारी आहे. कदाचित त्यांच्या यशाकडे पाहून एखादी मुलगी आपल्या आयुष्यातला पहिला पग टाकायला तयार होईल. आजच्या या महिला कॅडेट्सना पाहून तुम्हाला काय वाटतं की आपल्यालाही काही मोठं करून दाखवायचं आहे का? तुमच्या ओळखीच्या एखाद्या मुलीचे NDA मध्ये जाण्याचं स्वप्न असेल तर तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये तिचं नाव सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.